11 लोकसभा मतदारसंघात निर्विघ्न मतदान पार पडलं. मतदानाची प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. आता राज्यामध्ये जे 11 मतदारसंघ होते त्यामध्ये हॉट सीट म्हणून ज्या मतदारसंघाचा आपण उल्लेख करतो त्यामध्ये बारामती, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग. हा इतरही मतदारसंघ महत्त्वाचे आहेत, मात्र या मतदारसंघाकडं राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. आता मतदान प्रक्रिया पार पडली, मात्र कार्यकर्त्यांच्या जीवाला घोर लागला आहे. आता गावागावात मारुतीच्या पारावर चर्चा सुरू आहे, कट्ट्यावर चर्चा सुरू आहेत की आता नेमकं काय होईल. बरं, या लोकसभा निवडणुकीचं म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय की 2019ला ज्या मताची टक्केवारी म्हणजे जेवढं मतदान 2019ला झालं होतं त्याची टक्केवारी आणि 2024ची टक्केवारी यामध्ये फरक आहे, जवळपास 5-7 टक्क्याचा फरक आहे. आता हा घटलेला टक्का कुणाला धक्का देतो हे पाहावं लागेल आणि त्यामुळं धाकधूक वाढलेली आहे. 11 लोकसभा मतदारसंघामध्ये कोल्हापूर जर सोडलं तर बाकीच्या सर्व मतदारसंघात 2019ला जेवढं मतदान झालं होतं त्याची टक्केवारी, त्याची गोळाबेरीज आणि आत्ता 2024च्या मताची गोळाबेरीज जर केली तर त्यामध्ये 7 टक्क्याचा फरक आहे. तर मग आता हा कमी झालेला टक्का कुणाचा, याचा फायदा कुणाला, त्याचा तोटा कुणाला, यावर आता आकडेमोड सुरू झालेली आहे. परंतु बारामती, रत्नागिरी आणि कोल्हापूर या मतदारसंघातली चुरस या मतदारसंघाच्या निवडीकडं काटेकी टक्कर म्हणून पाहिले जाते. आता बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या ननंद भावजाई, परंतु इथं लढत झाली शरद पवार वर्सेस अजित पवार. रत्नागिरीमध्ये ठाकरे आणि राणे यांचं वैर महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहीत आहे, त्यामुळं ठाकरेंचा गट तुटून पडलेला आपल्याला पाहायला मिळाला. परंतु रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये महायुतीची ताकद ही राणेसाहेबांना सहज यश मिळवून देईल का, हा खरा प्रश्न आहे. कोल्हापुरामध्ये राजा विरुद्ध प्रजा अशी लढत इथं पाहायला मिळाली. आता ही रंगतदार लढत आहे, नेमकं तिसऱ्या उमेदवाराला किती मत पडते. स्वतः छत्रपती शाहू महाराज या निवडणुकीमध्ये उभे आहेत आणि त्यामुळं या निवडणुकीकडं राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष आहे. तर आपण ह्या 11 मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे थोडक्यामध्ये आपण पाहणार आहोत. 7 मे 2024 रोजी म्हणजे मंगळवारी राज्यातल्या 11 लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया अगदी निर्विघ्न पार पडली. किरकोळ अपवाद वगळता या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये आता मतदान पूर्ण झालेलं आहे. मात्र या मतदानाच्या प्रक्रियेवर कडक उन्हाचा परिणाम जाणवल्याचं दिसते आणि तो परिणाम जाणवल्यामुळं मतदारांच्या उदासीनतेचा हा प्रभाव नेमका आता कुणाच्या पथ्यावर पडतो हे पाहावं लागेल. दुसरीकडं कोल्हापूर आणि हातकणंगलेसारख्या मतदारसंघात मतदारांनी प्रचंड उत्साह दाखवला आणि त्यात सहभाग घेतला आहे. या 11 मतदारसंघातल्या मतदानाची टक्केवारी 60 टक्क्याच्या आसपास जाते.
त्यामुळं आता कौल कुणाच्या बाजूने लागतो हे आत्ता सांगणं खूप कठीण आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते, उमेदवार यांची धाकधूक वाढल्याचं चित्र आहे. काही ठिकाणची घट आणि काही ठिकाणी झालेली वाढ, म्हणजे वाढलेला टक्का किंवा घटलेला टक्का कुणाला धक्का देतो हे 4 जूनला आपल्याला कळेल. बारामती लोकसभेसाठी महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे विरुद्ध महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुनेत्रा पवार अशी लढत झाली. महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत आपल्याला दिसते, परंतु प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना इथं आपल्याला झालेला दिसतो आहे. या मतदारसंघावर नेमकं वर्चस्व दादांचं की साहेबांचं ही निश्चित करणारी ही निर्णायक निवडणूक राहील असं राजकीय तज्ज्ञांना वाटते. एकूणच बारामतीमध्ये मतदान झाले, मात्र टक्केवारी घटली आणि त्यामुळे हे दोघांचंही अपयश मानलं जाते. हा खरं म्हणजे आत्मचिंतनाचा विषय आहे सगळ्या पक्षांसाठी. महायुतीची एकत्रित ताकद सुप्रिया सुळे यांना धक्का देते की शरद पवार यांच्याविषयी असलेली सहानुभूतीची लाट पुन्हा एकदा प्रभावी ठरते याचा अंदाज आता भल्याभल्यांना वर्तवणं कठीण जाते. सर्वाधिक उमेदवारांची संख्या 38 आहे. आता हे उमेदवार किती मतं घेतात यावर सुद्धा गणितं अवलंबून आहे असतील असं लोकांना वाटते. अपेक्षेप्रमाणे बारामती विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मध्ये 69.47% मतदान झालं. येथून 3,69,217पैकी 2,56,531 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आणि माझं मत माझी जबाबदारी हे बारामतीकरांनी सिद्ध केले. खडकवासला विधानसभेत सर्वाधिक म्हणजे 2,77,365 मतदारांनी मतदान केले. एकत्रित ही आकडेवारी पाहिली तर 5,33,896 मतदारांनी केलेलं मतदान निर्णायक ठरण्याची चिन्ह राजकीय तज्ज्ञ व्यक्त करतायत. विजयी उमेदवाराला अतिशय कमी मताधिक्य मिळेल असे येथील पत्रकारांना वाटते. महायुतीच्या नेत्यामध्ये कमालीची एकजूट बारामती मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे टोकाचे मतभेद विसरून सुनेत्रा पवार यांचा प्रचार या ठिकाणी झाल्याचं दिसते. आता दुसरीकडं शरद पवार आणि सुप्रियाताई यांच्याविषयी या मतदारसंघात सहानुभूतीची लाट आहे आणि त्यामुळं आता निकाल नेमका काय लागतो याकडं देशाचं लक्ष आहे. महायुतीचे जे नेते आहेत त्यांच्यामध्ये कमालीची एकजूट आपल्याला बारामती मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. खरं म्हणजे टोकाचे मतभेद विसरून या ठिकाणी सगळेजण सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी, अर्थात अजित पवार यांच्या पाठीशी उभे होते असं चित्र बारामती मतदारसंघामध्ये दिसून आलेलं आहे. दुसरीकडं शरद पवार आणि सुप्रियाताई पवार यांच्याविषयी सहानुभूतीची लाट मतदारांमध्ये असल्याचं पत्रकारांना वाटते. त्याचबरोबर पहिल्यांदाच पवार कुटुंबातले मतभेद चव्हाट्यावर आले.
शरद पवार वर्सेस अजितदादा अशी लढत बारामतीमध्ये चुरशीची झाल्याचं चित्र आहे. 6पैकी 4 आमदार सुळेंच्या विरोधात आहेत. शहरी मतदार या ठिकाणी निर्णायक ठरेल असं वाटतंय. विकास कामे की सहानुभूती, आता हे आपल्याला आपल्या 4 जूनला दिसेल. राजकीय दिशा बदलवणारी ही निवडणूक आहे असं राजकीय जाणकारांना वाटतंय. भाजपची ताकद जर अजित पवार अर्थात सुनेत्राताई यांच्या पाठीशी जर राहिली आणि शहरी मतदारसंघावर जर हा निकाल अवलंबून असेल तर दौंड आणि खडकवासला हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ भाजपाचा मतदारसंघ म्हणजे भाजपाची हक्काची वोट बँक म्हणून या ठिकाणी पाहिले जाते आणि त्यामुळं बारामती आणि खडकवासला या मतदारसंघात जर सुनेत्राताई पवार यांना चांगलं मताधिक्य मिळालं तर सुप्रियाताईंना ही निवडणूक जड जाईल. त्याचबरोबर अँटी इन्कम्बन्सीचा जो प्रकार आहे आणि जर लोकांमध्ये निरुत्साह दिसून आला किंवा आता सुनेत्रा पवार या काही नवख्या उमेदवार नाही, त्यांचंसुद्धा महिलांमध्ये बचत गटामध्ये सामाजिक काम आहे आणि त्या सामाजिक कामामुळे जर महिलांनी सुनेत्रा पवार यांना जर साथ दिली तर इथं पवार यांना अर्थात सुप्रिया सुळे यांना पराभवाचं तोंड पाहावं लागेल. 2024मध्ये जी मताची टक्केवारी ती 59.50% आणि 2019ला जर आपण पाहिलं तर 61% मतदान त्यावेळी झालं होतं. सुप्रियाताई की सुनेत्राताई, ननंद की भाऊजाई हे आता बारामतीकरांना ठरवायचे. त्यांनी खरं म्हणजे ठरवले, ते आपल्याला 4 जूनला दिसेल, भाऊजाई की ननंद.